चांदीचे डोळे नेले चोरून, मूर्तीची विटंबना केल्याने अज्ञात चोरट्यांवर गुन्हा दाखल. पंचावन्न वर्षीय महिलेचा विनयभंग करणारा पोलिसांच्या जाळ्यात. यवतमाळ शहरातील आकाशवाणी परिसरातील घटना. पुसद येथील रुग्णमित्र फाउंडेशनच्या पुढाकाराने एका सहा महिन्याच्या बाळावर नागपूर येथे महागडी आणि अवघड शस्त्रक्रिया शासकीय निधीतून करण्यात आली. यासाठी येथील रुग्णमित्र फाउंडेशनतर्फे प्रयत्नांची पराकाष्ठा करण्यात आली. परंपरेला फाटा देत झाडे लावा झाडे जगवाचा संदेश, वर्षभरात पाचशे झाडे लावण्याचा केला संकल्प. भारतीय संस्कृतीमध्ये वटसावित्री पौर्णिमेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. मात्र जुन्या रूढी परंपरेला फाटा देत स्थानिक जिजाऊ ब्रिगेड तालुका शाखेच्या महिला सदस्यांनी वटवृक्षाला केवळ प्रदक्षिणा न घालता वृक्षारोपण केले. उकाड्यातून सुटका, वातावरणात गारवा. पावसाळा सुरू होऊनही उकाड्यामुळे नागरिकांच्या जीवांची लाहीलाही होत आहे. दोन दिवसांपासून शहरात होत असलेल्या पावसामुळे वातावरणात गारवा निर्माण झालाय. उकाड्यापासून सुटका झाल्याने नागरिकांना दिलासा मिळाला. पंचायत समिती चोरी. पंचायत समिती येथून कार्यालयातील साहित्य, अभिलेखाचे बस्ते, इतर साहित्य असा एकूण तीन हजार रुपयांचा मुद्देमाल चोरून नेला. ज्ञानेश्वर टाकरज यांच्या तक्रारीवरून अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला आहे. कत्तलीसाठी नेत असताना बारा गोवंश जनावरांना जीवनदान. स्थानिक गुन्हे शाखा पथकाची वणी मुकुटबन मार्गावर कारवाई. पिकअप मालवाहू वाहनात गोवंश जनावरांना निर्दयीपणे कोंबून कत्तलीसाठी आदिलाबाद येथे नेत असताना स्थानिक गुन्हे शाखा एल सी बी पथकाने पकडून बारा जनावरांची सुटका केली. हाताला मिळे काम, समाजात सन्मान हे ब्रीदवाक्य मनी धरून आज माणुसकीची भिंत सोशल फाउंडेशन पुसदच्या वतीने दिव्यांग गरजू मुकिंदा वानखेडे, पिंपळगाव मुंगशी, तालुका पुसद यांना त्यांच्या तीन चाकी सायकलवर व्यवसाय उभारून दिला. रानटी डुकरांचा हैदोस, दोन एकरातील कपाशीचे पीक उद्ध्वस्त. लाईनचे काम करत असताना एकाचा मृत्यू, नातेवाईकांनी रोखून ठेवला रस्ता. उद्योगपतींना कर्जमाफी, शेतकऱ्यांना पीक कर्ज मिळेना. कर्जमाफीसाठी शेतकरी पुत्रांचे बॅनरबाजी आंदोलन. मागील दहा वर्षात उद्योगपतींचे हजारो कोटी रुपयांचे कर्ज माफ करण्यात आले आहे. मात्र शेतकऱ्यांना पीक कर्ज देण्यात येत नाही. खरीप हंगामात शेतकऱ्यांजवळ पेरणी करण्यासाठी पैसे नाही, त्यांना पीक कर्ज देण्यात येत नाही. पावसाने हुलकावणी दिल्याने दुबार पेरणी करावी लागत आहे. शेतकऱ्यांचे पीक कर्ज माफ करण्यात यावे यासाठी शेतकरी पुत्र पुढे सरसावले आहे. धम्मक्रांती प्रज्ञापर्व दोन हजार चोवीस वंचित बहुजन आघाडी आणि भारतीय बौद्ध महासभा सांची सामाजिक बहुउद्देशीय संस्था भीमवाडी यांच्या वतीने राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांची एकशे पन्नासवी जयंती सामूहिक बुद्ध वंदना घेऊन हर्षोल्हासात साजरी करण्यात आली.
गृहोपयोगी संचाचे वाटप तालुका स्तरावर होणार, सरकारी कामगार अधिकारी यवतमाळ रारा काळे यांची माहिती. विविध योजनेचे लाभ घेताना मध्यस्थी दलालापासून कामगारांनी आमिषाला बळी पडू नये. यवतमाळ जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यामध्ये गृहोपयोगी संच लवकरच वाटप करण्यात येणार आहे. कनिष्ठ लिपिक एसीबीच्या जाळ्यात. महागाव पांदन रस्ता मोकळा करून देण्याचे आदेश तयार करण्यासाठी तहसीलदारांच्या नावे तीस हजाराची लाच स्वीकारताना अव्वल कारकून याला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने रंगेहात पकडले. नातवाचा मारेकरी आजोबाच. पोलीस स्टेशन उमरखेड अंतर्गत येत असलेल्या दिगडी गावात एका सहा वर्षीय चिमुरडा गौरव गजानन शिंदे याचा मृतदेह सापडला होता आणि तो मृतदेह गावालगत असलेल्या ऊसाच्या शेतात सापडला होता. त्यानंतर अवघ्या काही तासाच्या आतच मृतक बालकाचा आजोबा अवधूत राजाराम शिंदे वयवर्ष साठ यांनी आपल्या राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडली होती. पालकमंत्री संजय राठोड यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित आरोग्य संकल्प अभियानात पाच हजार चारशे साठ रुग्णांची तपासणी आणि उपचार, दोन हजार दोनशे सत्त्याण्णव रुग्णांवर सावंगी मेघे येथे उपचार होणार. विद्यालंकार पोद्दार लर्न स्कूल पुसदचा सहावा स्थापना दिवस, सत्तर गुणवंत विद्यार्थी प्रतिभा गौरव पुरस्काराने सन्मानित. दिव्यांगांची वारी विठ्ठलाच्या दारी. पावसाळा सुरू झाला की महाराष्ट्राला पंढरपूरच्या वारीचे वेध लागतात. अनोखी वारी यावर्षी आषाढी निमित्त यवतमाळतून पंढरपूरला निघाली आहे. या वारीत धडधाकट माणसं सहभागी नसून दिव्यांग दृष्टीहीन व्यक्ती देखील सहभागी झाले.
शासकीय रुग्णालयात वाढले घाणीचे साम्राज्य. एकीकडे पावसाळ्यात विविध आजार बळावलेले असतानाच दुसरीकडे सरकारी रुग्णालयांची स्थिती मात्र वेगळंच काहीतरी सांगते.